हॅलो, माझं नाव राजू ज्योतिबा रेवणे आहे. आमच्या लग्नाला आमचं 8-9 वर्ष झालेली आहे. तर प्रोजेनेसिसचं आम्ही आमच्या फ्रेंड थ्रूच ऐकलेलं होतं, पण आमचं बाहेर ट्रीटमेंट कमसे कम 8 वर्ष असंच चालू होतं, पण एवढं कंटाळा आलेला ट्रीटमेंटसाठी.
फ्रेंड.
नंतर मग आम्हाला प्रोजेनेसिसचं आमच्या फ्रेंड थ्रू आम्हाला समजलं, इकडे ठाण्याला म्हणून आहे. पण आम्ही ठाण्याला आल्यानंतर आम्हाला डॉक्टर लोकांनी सगळ्यांनी हेल्प केली, पण सिस्टर लोकांनी.
सिस्टर लोकांनी.
पण त्याच्यानंतर आता आमचा जो रिपोर्ट आलाय, पॉझिटिव्ह रिपोर्ट आलाय, आम्हाला विश्वास नाही बसत, पण आम्हाला आता एवढं चांगलं वाटतंय, हॅपी वाटतंय आता.
की आम्हाला विश्वास पण नाही बसत. खूप आनंदी हॅपी वाटतंय.
पण त्यांनी डॉक्टर लोकांनी आम्हाला भरपूर हेल्प केली, मग त्यांचे आम्ही आभार मानतो.
हा. सर खूप.
Thank you.
नमस्ते, मी Sujata Raju Revane. माझ्या लग्नाला आता 8 वर्ष झालेली आहेत. मी इथे प्रोजेनेसिसमध्ये 8 महिने झाले आली आहे. मला आता पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे माझा, तर मी खूप आनंदी आहे. मी याच्या आधी खूप प्रयत्न केलेले आहेत. नॉर्मली खूप काही कोणत्याही ठिकाणी खूप असं आम्ही स्ट्रगल खूप ठिकाणी इकडे किती 7-8 डॉक्टरकडे आम्ही जाऊन प्रयत्न केला. खूप ठिकाणी आम्ही म्हणजे होईल होईल याचा खूप हे केलं आम्ही, तरी आम्हाला काही सक्सेस नाही झालं. मग आम्ही 2 ठिकाणी IUI केले, ते पण नाही झाले आमचे सक्सेस. त्याच्यामध्ये पण आम्ही फेल गेलो, खूप हारलो होतो आम्ही, म्हणजे आता काय करू काय करू. तरी परत एकदा आम्ही IUI केला, तरी पण नाही झालं. मग शेवटी आम्ही 1 इयर अशी गप्पच बसलो की काही नाही आता जाऊ दे. पण एकदा माझ्या मैत्रिणींनी सांगितलं, अश्विनीने, की तुम्ही प्रोजेनेसिसमध्ये जा, तुमचं सगळं चांगलं होईल, बघा तुम्ही जाऊन डॉक्टरांशी भेटा. तर आम्ही अचानक दुपारच्या वेळेस माझ्या मनामध्ये आले की आपण जाऊन बघूया प्रोजेनेसिसमध्ये. तर मी माझ्या मिस्टरांना घेऊन प्रोजेनेसिसमध्ये आले. मी असिस्टंट मॅडमशी भेटले, खूप म्हणजे त्यांनी मला सांगितलं असं असं कसं काय होईल चांगलं, विश्वास ठेवून बघा तुम्ही आमच्यावर. तर आम्ही विश्वास ठेवला त्यांच्यावर आणि आम्ही बघितलं की कसं काय येतं एक महिन्यात. तर आम्हाला सगळे डॉक्टरांचे सगळी माहिती त्यांनी सांगितली, कसं करायचं, कसं तुमचं पुढचं राहील. तसं तसं आम्ही गोळ्या औषधं घेऊन तसं पुढे प्रयत्न केला आणि 7-8 महिन्यात आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट भेटला. आणि इथले स्टाफ, डॉक्टर खूप चांगले आहेत. त्यांनी मला खूप हे केलं की चांगलं होपफुली होईल तुझं, विश्वास ठेव आमच्यावर. आम्ही विश्वास ठेवून आता आमचं खूप म्हणजे मी खूप आनंद आहे. मला वाटत पण नाहीये की मी आहे पॉझिटिव्ह माझा रिझल्ट आलाय खरंच. धन्यवाद.